Ramakrishna Hari माऊली. आज आपण वरुथिनी एकादशी व्रतकथा, पूजाविधी आणि त्याचे महात्म्य याचे श्रवण करूयात. चैत्र महिन्यापासून मराठी नववर्षाला सुरुवात झाली असून चैत्र कृष्ण एकादशीला वरुथिनी एकादशी म्हटले जाते. या दिवशी श्री विष्णूच्या वराह अवताराचे पूजन केले जाते. वरुथिनी हा शब्द संस्कृत भाषेतील वरुथिन शब्दापासून आला आहे. याचा अर्थ होतो कवच किंवा प्रतिरक्षक. वरुथिनी एकादशीचे व्रत करणाऱ्यांना श्री विष्णूचे संरक्षण कवच मिळते अशी मान्यता आहे. वरुथिनी एकादशीला श्री विष्णूची पूजा करावी. यावेळी श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे फलदायी मानले जाते. या व्रतामध्ये श्री विष्णूच्या दशावतारांची कथा ऐकावी किंवा त्यांचे स्मरण करावे. या व्रताचा संकल्प करून पूजन केल्यानंतर दिवसभर केवळ फलाहार करावा. वरुथिनी एकादशीचे महत्त्व. या एकादशीला केलेले व्रत मोक्षदायक मानले जाते. यमराज आणि यमलोकाच्या भयापासून मुक्त होण्यासाठी वरुथिनी एकादशीचे व्रत आवश्यक असल्याचे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. वरुथिनी एकादशी सौभाग्य प्रदान करणारी, सर्व पाप नष्ट करणारी आणि शेवटी मोक्ष प्रदान करणारी आहे. हे व्रत केल्याने सौभाग्य प्राप्ती होते आणि या वरुथिनी एकादशीच्या पराभवामुळेच राजा मंधाता स्वर्गात पोहोचला होता. वरुथिनी एकादशीचे फळ दहा हजार वर्ष पर्यंत तप करण्यासमान आहे. कुरुक्षेत्रात सूर्यग्रहणाच्या वेळी एक मन स्वर्णदान केल्याने जे फळ असते ते फळ वरुथिनी एकादशी व्रत केल्याने प्राप्त होते. वरुथिनी एकादशी व्रत केल्याने मनुष्य ये लोक या लोकात सुख भोगून परलोकात स्वर्गाची प्राप्ती करू शकतो. या एकादशीचे व्रत गंगा स्नानाच्या फळाहून अधिक आहे असे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. आता आपण वरुथिनी एकादशीची व्रतकथा श्रवण करूयात. प्राचीन काळी रेवा अर्थात नर्मदा नदीच्या काठावर मांधाता नावाचा अत्यंत परोपकारी व तपस्वी राजा राज्य करीत होता. दानवीर राजा जेव्हा जंगलात तपस्या करीत होता तेव्हा तिथे जंगली अस्वल आला आणि राजाचा पाय चावू लागला. तो राजाला खेचून दाट जंगलात गेला. तेव्हा राजाने तपस्या धर्माचे पालन करत विचलित न होता प्रभू विष्णूंची प्रार्थना केली.
तपस्वी राजाची प्रार्थना ऐकून प्रभू विष्णू तिथे प्रकट झाले आणि सुदर्शन चक्राने त्यांनी अस्वलाचा वध केला. परंतु तोपर्यंत अस्वलाने राजाचा एक पाय खाल्ला होता. याने राजा मांधाता खूप दुःखी झाले. श्रीहरींनी त्यांच्या वेदना समजून घेतल्या आणि त्यांना म्हटले, पवित्र नगरी मथुरेत जाऊन प्रभूच्या वराह अवताराची पूजा करा आणि वरुथिनी एकादशी व्रत करण्यास सांगितले. या व्रताच्या प्रभावाने पाय बरा होईल, कारण या पायाची दशा पूर्वजन्मी घडलेल्या गुन्ह्यामुळे झाली आहे असे तिने म्हटले. प्रभू श्रीहरीच्या आज्ञेने पालन करत राजा पवित्र नगरी मथुरेला पोचले आणि पूर्ण श्रद्धा व भक्तिभावाने व्रत केले. त्यामुळे त्यांनी गमावलेला पाय पुन्हा प्राप्त झाला. या व्रताची कथा महत्त्व अर्जुनाच्या विनंतीवरून स्वतः श्रीकृष्णाने सांगितले आहे. जय जय विठोबा रुकुमाई, जय जय विठोबा रुकुमाई.